मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
तालुका क्रीडा संकुल वडूज येथे चौदा वर्ष आणि सतरा वर्ष वयोगटातील शालेय कुस्ती स्पर्धेत श्री कात्रेश्वर हायस्कूलच्या तीन कुस्तीपटू मुलींनी वजनी गटात घवघवीत यश मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कुमारी आर्या राजेश बागल, कुमारी वेदिका बापूराव शिंगाडे, कुमारी चैत्राली दत्तात्रय शिंगाडे तसेच कातरखटावची सुकन्या कुमारी शर्वरी मारुती पाटोळे हिने सुद्धा तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेसाठी शारीरिक शिक्षण संघटनेचे विभागीय अध्यक्ष माननीय आर वाय जाधव, प्राचार्य एम बी माने, तालुका क्रीडा अधिकारी माननीय खरात, तालुका संघटना कार्यकारिणी, विविध पदाधिकारी, नामांकित मल्ल यांची उपस्थिती दर्शवली होती. विविध पदाधिकारी, नामांकित मल्ल यांनी उपस्थिती दर्शविली होती. तसेच मान्यवरांनी पुढील वाटचालीस खेळाडूंना प्रोत्साहन दिले आणि शुभेच्छा दिल्या. तसेच जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पारगाव खंडाळा येथे खटाव तालुक्याचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळवल्याबद्दल विजेत्यांचे अभिनंदन करण्यात आले.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय मायभूमी न्यूज चॅनल. आता आपण आलो आहोत श्री कात्रेश्वर हायस्कूल कातरखटाव. आपण पाहतोय इथं बघा, म- या ग्राउंडमध्ये मुलं खेळत आहेत आणि आता हे तीन मुलं तालुक्याच्या ठिकाणी चमकले आहेत. तर त्यांना आपण विचारूया किती नंबर आले, कोणाचे काय आले. काय सांगशील, नाव काय तुझं?
माझं नाव आर्या राजेश बागल.
आर्या राजेश बागल. बरं, तालुक्याच्या ठिकाणी क- क- किती वजनी गटात नंबर आला?
माझा एकोणचाळीस व- वजन व- वजन वजनाखाली चौदा वर्षाखाली प्रथम क्रमांक.
अच्छा, प्रथम क्रमांक आला. बरं, काय सांगशील मग आता हे क- क्- क्रीडाविषयी काय सांगशील?
मी सरांनी आम्हाला अ, तालुकास्तरीय कुस्तीसाठी नेलेलं पहिल्यांदा. मग आता शिंगाडे सरांनी पण अ, तसंच अ, तालुकास्तरीय नेलं.
शिंगाडे सरांनी तालुका सरांनी दिलं.
हां.
बरं, तुम्ही तिघीच आला का नंबर मध्ये का अजून काय मुलं आले?
अ, आम्ही तिघेच बसलो, पण अजून नाही माहिती, पण आम्ही तिघे बसलो.
अच्छा, तुझं नाव काय?
वेदिका बापूराव बापूराव शिंगाडे.
वेदिका वेदिका बापूराव शिंगाडे. हा, तू कि- किती वजनी गटात तुझा नंबर आलाय?
चौतीस वजनी गटात चौदा वर्षाखालील तालुकास्तरीय प्रथम क्रमांक.
चौतीस किलो वजन गटात तालुका स्तरावर नंबर आलाय. अच्छा, मग अं, हे आता तू कुठल्या तालमीत वगैरे खेळते का?
हो, कातरखटामध्ये.
कातरखटाव तालमीमध्ये कोण इथे मग वस्ताच कोण आहे तिथे?
हो. बागल वस्ताद.
अच्छा, मग आपले वसंत फौजी बागल वस्ताद.
हो.
अच्छा अच्छा. मग किती वर्ष झालं तू हे म, किती वर्ष झाली अं, म्हणजे कुस्त्याच्या आवड आहे तुला?
दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झाली.
हम्म.
अच्छा, तुझं नाव तुझं नाव?
माझं नाव चैत्राली दत्तात्रय शिंगाडे.
अच्छा, किती वजनी गटात तुझा नंबर आला?
चाळीस किलो वजनी गटात सेव्हन्टी सेव्हन्टीन फोर सेव्हन्टी मध्ये.
सेव्हन्टी मध्ये. अच्छा, गोळे- कुठं? खटाव तालुका तालुक्याच ठिकाणी.
हा, तालुकास्तरीय आणि आता जिल्ह्याला निवड झाली.
बरं, काय सांगाल तुम्ही, काय म- मार्गदर्शन तुम्हाला कोणी केलं?
अ, शिंगाडे सरांनी नेलं आम्हाला स्पर्धेला.
हा.
परत वस वसंतराव बागल हे वसतात आमच्या इथं कातरखटामध्ये येतोस आम्ही तालमीत.
हा, वसंतराव ब- फौजी त्यांनी म्हणजे तुम्हाला म एक प्रॅक्टिस दिलं आणि किती किती वर्षापासून ते तुम्हाला प्र- म- किती- शिकवतात?
दीड वर्षापासून.
दीड वर्षापासून. अच्छा, बरं, आता तुमचे पुढं ते काय म्हणजे शिकण्याची काय इच्छा आहे पुढे?
पुढं चांगलं खेळायला शिकण्याची इच्छा आहे.
म्हणजे जिल्हा पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर असे असे काय इच्छा आहे?
हो, जिल्ह्यावर नंबर आला पाहिजे.
अच्छा, काय तू सांगशील पुढे तुझे काय अपेक्षा आहे? खेळ खेळाच्या बाबतीत?
पुढे जाऊन जिल्हास्तरीय नंबर आला पाहिजे.
जिल्हास्तरीय नंबर आला पाहिजे. काय तुझे काय अपेक्षा पुढे आता काय?
माझा पण
कशी चमकदार चमकदार काम करी कामगिरी कराल तुम्ही पुढे?
ज- जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय प्रथम क्रमांक.
अच्छा, आता कितवीत आहे तुम्ही? किती जणी?
मी आठवीत आहे.
हा, तू कितवीत आहेस?
मी पण आठवीत आहे.
मी नववीत आहे.
तू नववीत आहेस. अच्छा, गाव कुठलं?
अ, एलमरवाडी.
येलमोरवाडी. तुझं गाव?
माझं पण गाव एलमर.
येलमोरवाडी.
माझं पण एलमर.
अरे वा, ही तिन्ही मुली येरमलवाडीच्या आहेत. अशा छ- छोट्याशा खेडा खेडेगावात या, अं, चमकदार काम करणाऱ्या मुली आहेत. कात्रेश्वर हायस्कूलचं नाव उज्ज्वल तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन मायभूमी न्यूज चॅनलतर्फे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.